नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वारकरी संप्रदायातील प्रथम शैवपंथी असलेले संत नरहरी सोनार महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री संत नरहरी सोनार यांचा जन्म देवगिरी येथे झाला. नरहरी सोनार वारकरी संप्रदायातील संत नरहरी सोनार प्रथम शैवपंथी होते. संत नरहरी सोनाराच्या नावावर फार थोडे अभंग उपलब्ध आहेत. सवंगडे निवृत्ती सोपान मुक्ताई, शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, माझे प्रेम तुझे पायी आणि देवा तुझा मी सोनार अभंग प्रसिद्ध आहेत. नरहरी सोनार वारकरी संप्रदायातील संत नरहरी सोनार प्रथम शैवपंथी होते. पण एकदा शिव आणि विठ्ठल एकच आहेत असा साक्षात्कार झाला आणि त्यांनी आपला जीवन मार्ग विठ्ठलमय करून टाकला. रामचंद्र दास, कृष्णदास, हरिप्रसाद मुकुंदराज, मुरारी अच्युत आणि नरहरी अशी त्यांची वंशपरंपरा सांगण्यात येते. नरहरींच्या पत्नीचे नाव गंगा व मुलांची नावे नारायण व मालू अशी होती. श्री संत नरहरी महाराजांचा जन्म पंढरपूर येथे संवत शके अकराशे पंधरा श्रावण मास शुक्ल पक्ष त्रयोदशी नक्षत्र अनुराधा बुधवार रोजी पहाटे प्रातःकाळी झाला. त्यांचं बारशाच्या दिवशी महान योगी चौदाशे वर्षांचे चांगदेव महाराज आले आणि त्यांनीच बाळाचे नाव नरहरी असे ठेवले. वयाच्या सातव्या वर्षी नरहरी महाराजांचा यज्ञोपवीत उपनयन संस्कार संपन्न झाला. गहिनीनाथ महाराजांकडून गुरु उपदेश व नाथ संप्रदायाची दीक्षा आणि गायत्री मंत्र प्राप्त झाला. वयाच्या अठरा ते वीस दरम्यान गंगाबाईंशी विवाह झाला. साल सुमारे बाराशे शहात्तर असावे. अशा तऱ्हेने नरहरी महाराजांचा परमार्थ व प्रपंच सुखासमाधानाने सुरू झाला. पुढे एका महाशिवरात्रीच्या परमपूज्य अशा तिथीला अच्युतबाबा आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई दोघेही मल्लिकार्जुनाच्या मंदिरात पूजा करत असताना साक्षात भगवान शंकर प्रकट झाले आणि उभयतांना परमधामाला चालण्याविषयी संकेत केला. उभयतांचा आत्मा त्यावेळी परमात्म्यात विलीन होण्याची आश्चर्यकारक घटना घडली. मातापित्यांच्या विरहामुळे नरहरींना अत्यंत दुःख झाले. पुढे प्रेमळ पत्नीचा सहवास, सोनारी कलात्मक व्यवसाय आणि शिवभक्ती यामध्ये ते आपले दुःख विसरू लागले. वर्णाश्रमविहित कर्म नित्यनेमाने करू लागले. नरहरी महाराज एकनिष्ठ शिवभक्त होते. पंढरपुरात राहून पांडुरंगाचे दर्शन तर सोडाच, पण मंदिराच्या कळसाकडे देखील पाहत नव्हते.
परंतु त्यांना काही आश्चर्य अघटित चमत्कार अनुभवास आला की भगवान शंकर आणि पांडुरंग एकच आहेत. या अद्वैतच अभेद सिद्धांताची प्रचिती नरहरींना झाली. निर्मळ निराकार परमात्मा तत्व नरहरींना सगुण साकार रूपाने पांडुरंगाची असीम भक्ती आणि सेवा करू लागले. तेव्हापासून नरहरी सारखे विठ्ठलाच्या सानिध्यात मंदिरात बसून भजन कीर्तन करू लागले. त्यांची ही असीम सेवा भक्ती पाहून भगवान प्रसन्न झाले. त्यांनी सगुण पांडुरंगामध्येच निर्गुण निराकार परब्रह्म दिसू लागले. त्यांच्या अंतःकरणामध्ये भगवान वास करू लागले. नरहरीच्या दुकानामध्ये स्वतः भगवान येऊन दागिने घडवू लागले. नंतर नरहरी महाराजांची संसारासंबंधी पूर्णपणे अनासक्ती आलेली होती. ते ब्रह्मस्थितीला प्राप्त झालेले होते. नरहरी महाराजांचा हा ज्ञानदीप आता वैकुंठाच्या मार्गावर प्रज्वलित झाले होते. ते गुणगुणत होते, आपल्या गावातरी न्या हो दयाला मला भेट द्या हो. तेव्हा देवालाही भक्ताची चिंता लागली व दया आली. अशा प्रकारे माघ वद्य तृतीयेला नरहरींनी आपल्या मल्लिकार्जुन देवाला नमन केले आणि पत्नीचा, मुलासुनांचा, नातवांचा अंतिम अंतिम निरोप घेतला. आपल्या निवासस्थानाला वंदन केले. या महापुरुषाच्या अंगामध्ये भक्तिभावाचा, ईश्वरी शक्तीचा भावेश संचारला होता. विठ्ठलाच्या करिता त्यांनी हाताचा विळखा घातला आणि आश्चर्य घडले. देवाच्या कटीमध्ये हा भक्तराज विलीन झाला. नरहरी महाराजांनी विठ्ठलाच्या ठायी आत्मसमर्पण केले. नामा म्हणे नरहरी सोनार अलंकार देवाचा हा. महाराजांच्या शिवभक्तीविषयी थोडक्यात जाणून घेऊया. विविध अठरा गड अठरापगड जाती जमातीच्या संतांनी एकत्र येऊन वारकरी संप्रदाय वाढवण्याचा प्रयत्न केला. यात पंढरपूरमधील संत नरहरी सोनार यांनी आपल्या भक्तीचा ठसा महाराष्ट्रभर उमटविला होता. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय दागिने बनवण्याचा होता. त्यांची कलाकुसर त्यावेळेस चांगलीच प्रसिद्ध होती. त्यांनी आपल्या कलेच्या जोरावर पंढरपुरात व्यवसायाचा चांगला जम बसवला होता. संत नरहरी सोनार हे एक प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यांच्या घरात शिवभक्ती परंपरेने चालत आली होती. त्यांच्या या भक्तीची चर्चा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणावर होते. रोज सकाळी उठल्यावर ते शिव आराधना करीत असे. रोज पहाटे ज्योतिर्लिंगावर ते बेलपत्र वाहीत. ते कट्टर शिवभक्त असल्याने दुसऱ्या देवावर त्यांची फारशी श्रद्धा नव्हती. त्यामुळे काही जणांना त्यांच्या या वृत्तीचा राग येत असे.
नरहरी महाराजांचा हरिहर हरिहर साक्षात्कार पाहूया. परब्रह्म विठ्ठल पांडुरंग आणि परमात्मा महादेव हे एकच असल्याची प्रचिती नरहरींना आली असे सांगितले जाते. एके दिवशी पांडुरंगाने या भक्ताची परीक्षा घेण्याचे ठरवले. तेव्हाच गावात एका सावकाराला विठ्ठलाला नवस केल्यामुळे पुत्ररत्न झाले होते. त्यामुळे विठ्ठलासाठी कमरेची सोनसाखळी तयार करावी असे त्या सावकाराच्या मनात आले. संत नरहरी सोनार हे उत्तम कारागीर असल्याने त्यांनीच ती सोनसाखळी बनवावी म्हणून ते त्यांच्याकडे साखळी बनवण्यास आले. पण संत नरहरी सोनार यांनी स्पष्टपणे नकार दिला. कारण त्यांचा पण होता की शंकराशिवाय इतर कोणत्याही देवतांचे मुख ते बघणार नाहीत. त्यावर निरुपाय म्हणून सावकारानेच विठ्ठलाच्या कमरेचे माप आणून देण्याचे ठरवले. यावर संत सोनार नरहरी सोनार यांनी साखळी बनवण्यास होकार दिला. दुसऱ्या दिवशी सावकाराने विठ्ठलाच्या कमरेचे माप आणून दिले. संत नरहरी यांनी आपल्या कलेप्रमाणे सुंदर सोनसाखळी तयार केली. सावकार देखील सोनसाखळी पाहून खुश झाला. मंदिरात जाऊन विठ्ठलाला सोनसाखळी घातली, पण ती एक वीतभर जास्त झाली होती. म्हणून सावकाराने आपल्या सेवकाला संत नरहरी सोनार यांच्याकडे पाठवले व साखळीचे माप बरोबर करून आणण्यास सांगितले. संत नरहरी सोनार यांनी साखळीचे माप त्याप्रमाणे करून दिले, पण विठ्ठलाला साखळी घातल्यावर पुन्हा माप जास्त झाले. यामुळे नरहरी सोनार गोंधळून गेले. माप बरोबर देऊनही असे कसे होत आहे या विचारात ते पडले. शेवटी स्वतः मंदिरात गेले. स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून नरहरी सोनार विठ्ठलाच्या मूर्तीसमोर गेले व जेव्हा सोनसाखळी कमरेला बांधू लागले तेव्हा त्यांच्या हाताला व्याघ्रचर्मे लागले. सोनाराचे हात गळ्यापर्यंत गेले तर त्यांना गळ्यात शेषनाग असल्याचे जाणवले. नरहरी सोनारांनी लगेच आपल्या डोळ्यांवरची पट्टी काढली. बघतात तर काय, समोर विठ्ठलाचीच मूर्ती होती. पुन्हा त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली, परत पुन्हा तेच. यामुळे ते खूपच गोंधळून गेले. शेवटी त्यांच्या लक्षात आले की पांडुरंग परमात्माच शंकर भगवान आहे. हे सर्व देव विठ्ठलातच सामावलेले आहेत. यानंतर ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये बुडून गेले व पांडुरंगाला म्हणाले, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. नरहरी महाराजांचा जन्मच हरिहराचा वाद मिटवण्यासाठी झाला.
आता आपण पाहूया त्यांची पुण्यतिथी. परळी वैजनाथ येथे आणि अन्य ठिकाणी माघ कृष्ण तृतीयेला श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी महोत्सव होतो. संत नरहरी सोनार यांनी समाधी घेतली. अशा प्रकारे संतश्रेष्ठ नरहरींची प्राणज्योत विठ्ठलाच्या तेजामध्ये एकरूप झाली. असा हा पंढरीचा थोर महात्मा समस्त सुवर्णकारांचे भूषण होते. मरावे परी कीर्तिरूपी उरावे ह्याप्रमाणे त्यांचे काव्य आणि ते कीर्तिरूपाने अजरामर झालेत. नरहरी सोनार यांनी दोन फेब्रुवारी तेराशे चौदा साली समाधी घेतली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.